नमस्कार मित्रांनो, मुंबई गोवा महामार्गामधील जो कशेडी बोगदा आहे तो दोन्ही मार्गिकेसाठी सुरू झाला अशा प्रकारची बातमी वाचली आणि आम्ही निघालो लांजावरून मुंबईला यायला कशेडी घाटामार्गे. मात्र कशेडी घाटाजवळ आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन बघायला मिळालं, कारण समोर जे आहेत ते बॅरिकेड्स लावलेले होते आणि त्यामुळे ही मार्गिका सुरू झाली का असा प्रश्न निर्माण झाला. आम्ही थोडं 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 पुढे गेलो आणि खरंच पाहिलं तर त्या ठिकाणी एंट्री करताना जो भाग आहे तो पूर्णपणे अशा प्रकारे बंद केलेला होता. मात्र समोरून येणाऱ्या गाड्या आणि ह्या ठिकाणावरून काही गाड्या ज्या मुंबईकडे निघाल्या होत्या त्या पाहिल्यामुळे आम्ही देखील हा प्रवास सुरू केला. मात्र हा प्रवास सुरू केल्यानंतर पुढे नेमकं काय घडलं, खरंच हा घाट जो आहे, हा रस्ता आहे तो सुरू होता का, या बोगद्यामध्ये दोन्ही मार्गिका सुरू होत्या का, याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, मात्र हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत कंटिन्यू रोल केलेला आहे. हा गाडीमधूनच रोल केलेला असल्यामुळे हा जो आहे स्पीड त्याचा वाढवलेला आहे. पुढे काही अंतर गेल्यानंतर आपल्याला दोन बोगदे दिसले. जो गोव्यावरून मुंबईकडे जाणारा जो बोगदा आहे तो सुरू होता. आम्ही त्या मार्गाने निघालो. आतमध्ये मात्र पूर्णपणे धुळीचं साम्राज्य होतं. एकाच बोगद्यामध्ये दोन मार्गिका ज्या आहेत त्या सुरू असलेल्या दिसल्या होत्या. मात्र संपूर्ण प्रवासामध्ये आम्हाला कुठेही पोलिसांचा एकही पोलीस कर्मचारी दिसला नाही किंवा कोणताही महामार्ग प्राधिकरणाचा माणूस दिसला नाही. हा बोगदा पूर्ण पार केल्यानंतर त्या ठिकाणी थोडासा अजूनही जे धूळ आहे ती कायम होती. संपूर्ण बोगद्यात धूळ असल्यामुळे आतमध्ये व्हेंटिलेशन होतं का हा देखील प्रश्न निर्माण होतो आहे. हा बोगदा पार केल्यानंतर आपला जो रस्ता आहे हा पुढे सुरू होतो आणि मात्र जो पुलाचं काम आहे, जो पुलाचं काम मात्र अजूनही सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे घाई गडबडीत का होईना हा दोन मार्गिका ज्या आहेत त्या एकाच मार्गिकेवरून सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही मार्गिका ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी जो पुन्हा आपला मुंबई गोवा हायवे आहे, जुना हायवे, तो सुरू होतो. मात्र त्या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये धूळ आहे. ह्या मार्गिकेमधून फक्त आणि फक्त छोट्या गाड्यांना परवानगी आहे. मात्र तरी देखील या ठिकाणाहून हेवी व्हेकल येताना दिसत होत्या. अशा प्रकारे दोन मार्गिका सुरू झाल्या हा दावा खोटा असून एका मार्गिकेवरूनच दोन प्रवासी जे आहेत, दोन प्रवासी गाड्या सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. धन्यवाद मित्रांनो.